नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत आणि आपल्या चॅनल कोकण मालवणी यामध्ये तुम्हाला सगळ्यांना स्वागत आहे. मित्रांनो, आता तुम्ही फक्त हा आवाज ऐका. मित्रांनो, आता आमच्या तळ कोकणात पाऊस सुरू झालेला आहे. तर आम्ही असं ठरवलं की थोडं असा म्हणजे फेरफटका मारून येऊया आणि तुम्हाला पाऊस पडल्यानंतर आमचा जो गाव आहे तो कसा वाटतो तुम्हाला दाखवेन मी. तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आम्ही नुकतेच घरातून बाहेर पडलो आहोत आणि आता आपण थेट जाऊया आमच्या चिटकेश्वर मंदिराकडे. तेथून आपण चाललो आहोत आपल्या घडगड्यावर. नंतर आपण लास्ट आपण जाऊया माई आजीकडे. तर चला आपण पहिले आधी चिटकेश्वर मंदिरात. मित्रांनो, तुमका मी सांगत होते शेळीत पाणी भरला, शेळीत पाणी भरला. हे बघा, संपूर्ण आता शेळीत पाणी भरला. असंच जर पाऊस एक संपूर्ण दिवस लागत राहिलो तर ही संपूर्ण शेळी वाह भरान वाहाक लागतली हा. आता आता तुम्ही शेळीचो व्हिडिओ करतो तो एन्जॉय करा. चला.
मित्रांनो, आता मी तुम्हाला काहीतरी स्पेशल दाखवतोय बघा इथे.
वो
मित्रांनो, या आता आमच्या शेतीतलो मिनी धबधबो. इथे आता आमचे नियोजक आजोबा होत ते खून लावतात, पण ह्या टायमाक काय लावूक नाही. माका वाटतं रात्री लावतील आणि सकाळपर्यंत कुर्ले मासे जाकाय भेटतील. पण हे बघा, आता हो पण तुम्ही व्हिडिओ दाखवते, ते एन्जॉय करा. चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे आजच्या ब्लॉगच्या तिसऱ्या लोकेशनवर, ते म्हणजेच आमचं चिटकेश्वर मंदिर. हे सर्वात पहिले आपण ही चिटकेश्वराची नदी बघा. पाऊस पडल्यामुळे वाहते आहे. पाऊस पडल्यामुळे पाऊस पाणी आलंय. मित्रांनो, पाऊस पडल्यामुळे आपण पाऊस पडतो किती पाणी आलेलं आहे. आणि असाच जर दोन तीन दिवस सलग पाऊस पडत राहिला तर मला वाटतं चिटकेश्वराच्या इथे ह्या टोकाला म्हणजे ह्या इथून चौथ्या किंवा पाचव्या पायरीपर्यंत पाणी येतं. आणि हा एकदा मला आठवतं, म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हा अक्षरशः म्हणजे मला वाटतं पाच सहा दिवस पाऊस पडला होता आणि गाभाऱ्यात पाणी गेलं होतं. आणि आता तर चला आपण आमच्या चिटकेश्वर मंदिराच्या आतमध्ये जाऊन पाया पडूया. मित्रांनो, आता आम्ही लव आजच्या आपल्या चौथ्या लोकेशनवर म्हणजेच आमच्या साकवावर. इथून म्हणजे इलो म्हणजे इथून कशी नदी व्यवस्थित सगळे दिसतात, त्यामुळे तुमच्या नदी व्यवस्थित दाखवा म्हणून भरलेली नदी आहे त्यासाठी इलो. तर तुम्ही दुपारपासून इतकं भारी पाऊस होता बघा. आता खडापासून पहिले आम्ही नदीत उडी मारू, पण आता खडात पण संपूर्ण बुडान गेलेला असा. हे बघा, म्हणजे किती पाऊस लागला आपण विचार करू शकता फक्त. इथून फक्त हे बघा. मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या ब्लॉगवरच्या पाचव्या लोकेशनवर. मित्रांनो, हे आमचा गडगडा. मित्रांनो, मागे जेव्हा मी तुम्हाला गडगडा दाखवलं होतं तेव्हा मला वाटतं पाऊस नव्हता आणि आता व्यवस्थित पाऊस पडला आहे आणि इथे संपूर्ण ते पाऊस आता हिरवळ आलेली आहे. तर मित्रांनो, आता इकडचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तो एन्जॉय करा.
उतरून बघूया किती खोल आहे. मित्रांनो, आता मी तेथे होतो आणि तिथून आता मी इथे डायरेक्ट कसं आलो, कारण मेन गोष्ट म्हणजे ही तुम्ही वाट बघू शकता डायरेक्ट, म्हणजे असं व्यवस्थित अशी इथून यायला वाट नाहीये. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे पाऊस पडला आहे, त्यामुळे सगळं बुळबुळीत झालं असणार, त्यामुळे मी व्हिडिओ करू शकलो नाही. आता इथून थोडा तुम्हाला एक साठ एक सेकंदाचा व्हिडिओ करीन, तर तुम्ही एन्जॉय करा. हे बघा मित्रांनो, मी पहिला त्या साईडला होतो, त्या साईडवरून आम्ही मध्ये मधून वाट काढून आम्ही डायरेक्ट वरच्या साईडला आलो. मित्रांनो, आता आता मी शेवटच्या लोकेशनवर येऊन पोहोचलेलो आहे. सगळं दमून वगैरे आलोय. म्हणजे आता आम्ही माई आजीकडे आलेलो आहे आणि लाईट वगैरे गेलेली आहे, त्यामुळे फ्लॅश लावलेला आहे. ही आहे माझी माई आजी. आता आपण त्या चुलीकडे जाऊया आणि ती जरा चाय बी देतात आपली.
आगान टाकलं.
मित्रांनो, आता माझी आजी बघ किती म्हणजे एवढी म्हातारी होऊन पण एवढी सगळी लाईट वगैरे गेली तर फक्त एका दिव्यावर सगळा आपला स्वयंपाक करते. अं, आणि ते म्हणजे चुलीवर, गॅस वगैरे काही नाही. बरोबर. आमच्या माई आजीसाठी एक लाईक तर बनतोच. आजी आता आमका पटापट चाय करून दे.
तीन वरती चालू होता. काय?
हा. बघ भारी आहे. बघ बघा.
मित्रांनो, आता अजून पण पाहिलं असेल की लाईट वगैरे गेल्यावर आमच्या आजोबा दिव्यावर अं, सगळं आपलं अं, रात्रीचं जेवण वगैरे सगळं करतात. ते आज आमच्या आजोबांकडे बॅटरीचे बल्ब किंवा इन्व्हर्टर वगैरे काही नाहीये, आपण पाहू शकतो. आणि आजीच्या हाताला म्हणजे सेम चव लाईट असताना पण असते आणि लाईट गेल्यावर पण दिव्यावर आजी मस्त सगळेच पदार्थ करते. तर आता आपण पाहूया आजीने आमच्या चाय केली.
यो यो.
मित्रांनो, आता आपण पाहू शकतो गरमागरम चाय आणि चिवडा. पहिले आपण आता चाय टेस्ट करून बघूया.
टाकलं. आजी याच्या चुलीवर होतं.
आ आजी एक नंबर केलंस चाय. आजी दाखव.
मित्रांनो, शूटिंग जरा आता तुम्ही बघू शकता पाठी सगळीकडे अंधार झालेलो हा. आणि आता आम्ही घरात चाललो. घराकडे माका चार जरा ओरडं खाऊन लागतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती अंधार झालेलो असा. मित्रांनो, आलो आणि तुम्ही पाहिलं असेल ब्लॉगमध्ये दादानी मी प्रचंड भिजलो होतो आणि आलो जरा आंघोळ केली मस्त एक कडकडीत गरम पाणी आहे आणि जेवलं वगैरे आणि आता व्हिडिओचा डी एंड करतोय. असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर Kokan Malvani Boy channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आणि तुमच्याकडे पण पहिला पाऊस पडला की नाही मला नक्की कमेंट करून सांगा.